Kadhi Tu बरसात चमचम करणार. कोसळत्या धारा, बिजलीची नक्षी अंबर.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग गाण्यावरती आणि मुलं मुले दोघांसाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ आपल्या अलाइट मोशनवरती होणार आहे. आणि जे काही आपले मटेरियल लिंक आहे, जसे की बीटमार्क, सी के पिक्स आणि ऑल मटेरियलचे, तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही सर्व मटेरियल लिंक इनपुट करून घ्यायची, बीटमार्क, सी के पिक्स आणि जीप फाईल डाउनलोड करून त्याच्यातलं मटेरियल तुम्ही घेऊन घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला लिंक इम्पोर्ट करताना प्रॉब्लेम येत असेल किंवा जिप फाईल डाउनलोड करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तसंच तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला डी एम करून मला विचारू शकता, लिंक तुम्हाला डिस-, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर चला मित्रांनो, आता जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला तीन ॲप लागतील. एक म्हणजे अलाइट मोशन, दुसरं म्हणजे पिक्सार्ट, तिसरं म्हणजे फोटोरूम. तर हे तिघा, तिघा ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आता तुम्ही सिम्पली आपले जे काही अलाइट मोशन आहे त्याला ओपन करायचे आणि जर हे ॲप्स डिस्क्रिप्शनमध्ये भेटले नाही तरी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटतील, ठीक आहे. आता अशा प्रकारे तुम्ही जे काही आपली बीटमार्क आणि शेक एपिक्स प्रोजेक्ट आहे तर यांना तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारचे आपले बीटमार्क शेक एपिक्सचे प्रोजेक्ट आहे, ठीक आहे. आता नंतर काय करायचे मित्रांनो, आधी तुम्ही काय करायचे, अं, पिक्सार्टमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही हा, अ, फ्रेम तयार केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला टोटल, अ, आपलं जे काही सात आठ फोटोचा फ्रेम आहे तर हा तुम्हाला तयार करायचा आहे. तर तो कशा प्रकारे करायचा आहे, आता काय करायचे, अ, आधी मी एक सगळं क्लोज करून घेतो, ठीक आहे. तर इथून मी आता हे सर्व क्लोज केलेले आहे. अशा प्रकारे तुमचे पिक्सार्ट ॲप ओपन होईल. नंतर इथं तुम्हाला मेक अ कॉलेज नावाचे एक ऑप्शन आहे तीन नंबरला, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्हाला तुमचे, अ, टोटल आठ फोटो घ्यायचे. आता जसं की इथून मी, अ, टोटल बघू शकता हे आठ फोटो सिलेक्ट करतोय, तर हे डबल झालेले. तर इथून आता हे चार पाच सहा सात आणि आठ. तर इथून बघू शकता इथून मी टोटल आठ फोटो सिलेक्ट केलेले. त्यानंतर इथं हे वरती तुम्हाला कॉलेज म्हणजे जे काही फोटो फ्रेम आहे वेगवेगळ्या पद्धतीचे दिसतील. इथं बघू शकता इथं तीन नंबरला ज्या मी साईजचे बनवलेले तर तुम्हाला इथं हे चौकोनमध्ये फोटो फ्रेम दिसेल. तर हा तीन नंबरचा फोटो फ्रेम सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर रेशोमध्ये यायचे आणि इथं तुम्ही स्टोरी नावाचे रेशो सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर जे फोटो तुम्हाला ॲडजस्ट करायचे असतील म्हणजे इथं बघू शकता इथं फोटो बरोबर दिसत नाही तर या फोटोवरती क्लिक करायचे एकदा आणि फोटोला खाली घ्यायचे. अशा प्रकारे जे जे फोटो तुमचे दिसत नसतील त्यांना तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. इथून ठीक आहे, बराबर इथून बराबर ॲडजस्ट केल्यानंतर ओके करायचे, टिक करायचे वरती आणि वरती इथं डाउनलोडचं आयकॉन आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो एक्सपोर्ट सेव्ह करून घ्यायचा अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता दुसरं जे काही आपले ॲप आहे ते म्हणजे फोटो रूम, तर याला ओपन करायचे. नंतर स्टार्ट फ्रॉम फोटो नावाचे ऑप्शन आहे बघू शकता. प्रोवाले मी तुम्हाला फोटो रूम तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड केलेले आहे, ठीक आहे. आता काय करायचं, आता इथून अशा प्रकारे स्टार्ट फ्रॉम फोटोजवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला तुमचे टोटल सहा फोटो इथून त्यांचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचे, सहा फोटो, ठीक आहे. आता जसं की इथून मी तुम्हाला एक फोटोचं करून दाखवत होतो, तर जसं की तुम्ही हा फोटो घेतलेले अशा प्रकारे फोटो घ्यायचे. त्यानंतर इथून ऑटोमॅटिकली ॲनालाइज होईल आणि ऑटोमॅटिकली अशा प्रकारे बॅकग्राऊंड क्लोज होईल. आणि त्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहे. एन पी के जे की तीन नंबरला इथं बघू शकता ट्रान्सपरंट नाव हे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि हा फोटो इथून तुम्ही एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला टोटल सहा फोटो कट करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही आधी सुरुवातीला करून घ्यायचे आणि सर्व ॲप्स तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण भेटून जातील, ठीक आहे, पण ते प्रो नाही, ठीक आहे. आता अशा प्रकारे जे काही आपलं alight motion याला ओपन करायचे आणि जो काही आपले बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. आता सुरुवातीचे जे काही आपले हे ब्लॅक स्क्रीनवाले फोटो हे बघू शकता, तर हे सुरुवातीचे आपले एक दोन तीन चार पाच फोटो आहे. तर हे पाच फोटोवरती आता काय कोणताही तुम्ही तुमचे पाच फोटो लावून घ्यायचे. आता सिम्पली ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर फिल्स ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, इथून तुम्ही तुमचे कोणतेही पाच फोटो घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे कोणतेही पाच फोटो इथून पटापट सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता पाच फोटो इथं मी रिप्लेस करून घेतलेले. त्यानंतर आता पुढं पण इथं ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे, तर याला काय करायचे, या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. जो तुम्ही आता पिक्सार्टमधून तुम्ही अशा टाईपचा फोटो बनवला असेल तर तो फोटो सिलेक्ट करायचे. वरती इथं फोल्डरचं नाव दिसतील, इथून तुम्ही पिक्सार्ट नावाचं फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, हा फोटो सिलेक्ट करायचा, जो काही फ्रेमचा आपण फोटो बनवला आहे तर इथून सिलेक्ट करायचे. त्यानंतर ऑटोमॅटिकली इथं फोटो लागून जाईल, बघू शकता अशा प्रकारे. आता त्यानंतर काय करायचं, आता इथं जे काही आपले फोटो आहे कट केलेले फोटो आहे तर ते फोटो लावायचे. त्याआधी काय करायचं, जे काही पुढचे आपले खाली खाली बीटमार्क आहे तर यांना तर यांना काय करायचे, अशा प्रकारे सतरा पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही हे जे काही खाली खाली बीटमार्क आहे तर यांना पटापट अशा प्रकारे फोटो तुम्ही इथून लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट इथून हे सर्व फोटो लावून घेतो.
तर मित्रांनो इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे सर्व बीटमार्क होते तर यानुसार मी सर्व फोटो लावून घेतलेले शेवटीचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्या तुमचे. आणि आता काय करायचे, अशा प्रकारे जो काही आपला दोन पॉईंट बावीस सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे. आता प्लसचा बटन क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायची. इथून तुम्ही आता फोटो रूमचा जो काही फोल्डर असेल तर या नावावरती क्लिक करून फोटो रूमचा फोल्डर सिलेक्ट करायची आणि जे पण तुम्ही तुमचे सहा फोटो कट केलेले असतील बघू शकता अशा प्रकारे, तर इथून ते एक एक फोटो घ्यायचे. आता अशा प्रकारे एक फोटो घ्यायचे आणि पुढच्या बीटमार्कपर्यंत आधी फोटोला ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, थोडंसं झूम करून घ्यायचे आणि एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथून खाली अशा प्रकारे ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचे. अशा प्रकारे टोटल आपले जे काही सहा पुढचे आपले बीटमार्क आहे तर हे सहा फोटोना तुम्ही म्हणजे सहा बीटमार्कला तुम्ही अशा प्रकारे सहा फोटो पटापट लावून घ्या, ठीक आहे. तर पटापट इथून मी आता सहा फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता टोटल जे काही सहा बीटमार्क होते तर हे सहा बीटमार्कप्रमाणे मी सहा फोटो लावून घेतलेले. त्यानंतर काय करायचे आता अशा प्रकारे जे काही आता आपण सुरुवातीला यायचे अशा पद्धतीने आणि जे पण आपण हे सहा फोटो लावलेले कट केलेले तर आता काय करायचे, एक एक फोटोवरती क्लिक करायचे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये यायचे, खाली तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि शॅडोचं बटन बंद असेल तर इथून याला ऑन करायचे. इथून तुम्ही काय करायचे, ब्लॅक कलरवरती क्लिक करून व्हाईट कलर क्लिक करायचे आणि याची साईज तुम्ही दोनशे पंचावन्नपर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. दोनशे साठ ते दोनशे पंचावन्नपर्यंत वाढून घ्या आणि याची अल्फा थोडीफार तुम्ही कमी करू शकता, पंच्याण्णवपर्यंत कमी करायचे. अशा प्रकारे सर्व जे काही आपले पुढचे सहा फोटो आहे तर हे सहा फोटोंना तुम्ही इथून शॅडो ॲड करायचे, ठीक आहे. दोनशे साठ ते दोनशे पंचावन्नपर्यंत करायचे, व्हाईट कलर सिलेक्ट करायचे आणि अल्फा तुम्ही इथून पंच्याण्णवपर्यंत करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट हे सर्व फोटोंना तुम्ही करून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो इथे बघू शकता जे काय आता सहा फोटो होते तर हे सहा फोटोंना मी इथून शॅडो ॲड करून घेतलेले आहे व्हाईट कलरचा, ठीक आहे. अशा प्रकारे त्यानंतर एवढं सर्व झाल्यानंतर काय करायचे, आता खाली यायचे. खाली तर तुम्हाला एक ग्रुप दिसत आहे बघू शकता. तर काय करायचं आहे, तर एंडिंगला यायचे आणि या ग्रुपच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. सर हे सर्व फोटोंच्या वरती तुम्ही घेऊन घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे एवढं तुम्ही काम करून घ्या. त्यानंतर पुन्हा काय करायचे, अशा प्रकारे बावीस पॉईंट म्हणजे दोन पॉईंट बावीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथे इमोजीची पी एन जी इथून घेऊन घ्यायची, आधी पी एन जीला शेवटपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह ट्रान्सफरमध्ये यायचे, पी एन जीला थोडंसं छोटं करायचे, एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून पी एन जीला इथं वरती लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पी एन जीला इथं तुम्ही वरती लावून घ्या. त्यानंतर आता एवढं सर्व झाल्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. त्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे, जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आणि जे काही टोटल आपण सहा कट केलेले फोटो लावलेले तर आता एक एक फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे जे पण आपण फोटो कट केलेले तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता मी सहा फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे आणि जर तुम्हाला मागचा शॅडो आवडत नसेल तर तुम्ही त्याला काढू पण शकता. ठीक आहे. आता हे सहा फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि त्यानंतर जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा प्रकारे काय करायचे, आपला जो काही सतरा पॉईंट एकवीस सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे आपले जे काही चार फोटो आहे छोटे छोटे तर पटापट आता हे चारही फोटोंना आपण हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे. अशा प्रकारे चारही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे आणि अशा प्रकारे आपला अठरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि इथून जे काही शेवटीपर्यंत फोटो आहे तरी शेवटीपर्यंत सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर आता आपलं सर्व व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता सिम्पल वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेल्या ॲरोवरती क्लिक करायचे. इथून क्वालिटीची नावाची जी काही रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि खाली एक्सपोर्ट नाव दिलेले एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.